नमस्कार, मी प्रतीक पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज उठल्या उठल्या किचनमध्येच दिसलो आहे तुम्हाला, असं कारण तुम्हाला पण माहीत आहे. काल रात्री आपण साडेबारा वाजता घरी आलो आणि काहीच खाल्लं पिल्लं नाही, पिल्लं म्हणजे पाणी पिल्लं आणि तसेच झोपलो. त्याच्यामुळे मी आज ठरवलं आहे की लवकर ब्रेकफास्ट करून घेतो. लवकर कसलं, ऑलरेडी साडेआठ झालेत, नऊ वाजता ऑनलाईन यायचं आहे. लवकर कसलं, लेटच झालं शेवटी. विचार केला आता नाश्ता बनवून घेऊ. मी चहासुद्धा नाही बनवला अजून. हां, आंघोळ झाली माझी. एक मिनिट हा, दाखवतो तुम्हाला. आधी हे काढून घेतो. अंडे पण आता दोन दिवस पुरतील समजा, आणायला लागतील. अंडे काढून घेतो, थांब दाखवतो. हां, आंघोळ झाली माझी, कपडे वगैरे धुवून घेतले, म्हणजे एवढेच धुतले, काय थोडे थोडे धुवायला लागतात आहेत, मला वेळ नाही भेटत आहे. हे एवढे बाकी आहेत, एवढे बाकी आहेत, एवढे धुवून जातात. हे सगळं उचलून ठेवलं. ॲक्च्युली मला झाडू मारायचा होता, छोटे छोटे लाल मुंगे आलेत घरात, कुठून आलेत काय माहिती. झाडू मारायचा होता म्हणून मला, पण ते राहून गेलं. तसंच काहीतरी वेळ नाही भेटत एकट्या माणसाला, त्यामुळे ते तसंच काहीतरी आता थोडं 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 करून. मी अंडे आधीपासून फेटतो असे आणि मग वरतूनच मीठ मसाला टाकतो, कारण की काय माहिती का मला मग तेच माझा अंदाज चुकतो, त्यामुळे मी आधीपासून तसंच करतो. हे बघा, हे कालचे चहाचे भांडे अजून तसेच आहेत, टाईमच नाही भेटला. आल्यात फटाफट करून घेतो, कारण की खरंच मला भूक लागलाय. वेळ पण संपले, संपले. एक स्लाइस उरला अजून, एक स्लाइस उरला तो अजून टाकतो परत.
हे कपडे राहायला काढायचे, हे ते त्याचं पाणी निघून गेलं का मग इकडे टाकताना हे काढून घेतो. आता जसं वेळ भेटेल तसा. नऊ तर वाजले, म्हणजे साडेआठ तर वाजले, नऊ वाजताच आता लॉग इन आहे. पटापट नाश्ता करेल तर अर्ध्या तासात नऊ वाजेपर्यंत चहा पिऊन होईल माझा. आणि पॅन मला कळला नाही, मला तो मध्ये खोल पॅन वाट आवडतो, म्हणजे हे तेल वगैरे सगळं मध्ये राहतं. मी तसाच घेतलेला, हे असा कसा काय थोडासा निघाला काय माहिती. तेल जास्त मागतो मग त्याच्यामुळे. तर तो पॅन असतो का तो बरोबर मध्ये तेल ठेवतो. ते कसं आहे मध्ये नाही तेल ठेवतं, त्याच्यामुळे गडबड होते. ते तर ठीक आहे का तो नॉनस्टिकी आहे, नाही तर किती प्रॉब्लेम झाला असता, एक साईडून सगळं स्टिक झालं असतं. हां, आता मी टाकता टाकतो मला बोलतो काय काय टाकतोय. मीठ टाकतोय चवीप्रमाणे. चार अंडे आहेत तर त्या हिशोबात तर मीठ समजूनच जा किती पाहिजेत. स्लो करायला लागेल. गरम मसाला, आधी गरम मसाला गेला, मसाला, कोरिएंडर पावडर, थोडीशी हळद नावापुरता, that's it. हां, भाजून घ्यायचं दोन कारण, एक ते थोडे कडक होतात आणि जर बुरशी भाजायला आली असेल याच्यात तेवढं मनाची तसल्ली, दुसरं काय नाही. तर चला हा नाश्ता घेतो मी आणि नाश्ता करता करता बोलतो चला तुमच्याशी. आता करायला या नाश्ता करायला नाही, काल फार उशीर झाला मला, फार लेट झालो. बघितलं तर खरं तुम्ही. आणि सीन पण काय झाला काल कमाराला जायचं म्हणजे रात्री एवढा तिकडे जाणं किती रिस्की होतं. बघितलं नसेल तर बघा तो ब्लॉग, कळेल तुम्हाला. तर चला नाश्ता करून घेतो आधी, मग पटापट निघायचं पण आहे. तर की वाजले बघा ऑलरेडी साडेआठ वाजले, आता आठ तेहतीस झाले आणि आपल्याला नऊ वाजता ऑनलाईन यायचं आहे. निघता निघता चहा घेतो, म्हणजे ते थोडा फायदा करेल मला. चला करतो नाश्ता.
पावणे नऊ झाले, पावणे नऊ पन्नास, नऊला दहा कमी झाले. आपण आता पिसीवर बसलो आहे. का तर काल आपण तो व्हिडिओ टाकलेला ना, त्याचे व्ह्यूज नाही आले. तर यूट्यूबचं असं म्हणणं आहे का changing your thumbnail and title may increase your views. तर बघू, चेंज करून बघू थोडं. आता एवढी मेहनत घेतो आपण व्हिडिओसाठी आणि थंबनेलसाठी जर कोणी क्लिक नाही करणार तर प्रॉब्लेम होईल ना आपल्याला. तेच करत बसलो आहे, पटापट करायचं. दहाच मिनटं उरली फक्त आता. हे आता झालेलंच ऑलमोस्ट आणि ऑर्डर लागले, जावं लागेल. असंच असते, ऑनलाईन असलं का नाही जमत काम करायला, पण काय करणार आता, ऑनलाईन तर राहावंच लागणार आहे. निघतो, ऑर्डर लागलाय, देऊन येतो. हे सुरूच ठेवतो आता, म्हणजे आलो का लगेच पूर्ण करता येईल फायनल. आलो मी आता घरी. मी निघालेलो नऊ वाजता, नऊ नऊ दहाला काहीतरी घरातून निघालो. वाजले बघा किती, साडे अकरा, साडे अकरा झाले. <laughs> तीन ऑर्डर मारूनच आलो मी. तर करतो ते पटकन पूर्ण करायचं. आणि होल्डर घेऊन आलो आहे, ड्राय बॉक्समधला होल्डर खराब झाला आहे, ते दाखवतो मी तुम्हाला नंतर फ्री टाईममध्ये. ते लावायलाच लागेल तसं पण, कारण की पटकन उरकतो हे, मग बोलतो. हां, ते सो उरकलं, ते करून झालं थंबनेलचं पण काम. चहा ठेवूया, चहा चहा नाही पिलाय सकाळपासून. याचं पण पाणी संपायला आलंय, पाणी भरून आणायला लागेल. सकाळपासून चहा नाही पिलाय. तसं चांगलंच आहे, म्हणजे वाईट पण नाही आहे. कारण सकाळीच जर टार्गेट आपला सकाळीच जर टार्गेट कंप्लीट झाला तर तसं पण फायदाच आहे ॲक्च्युली, वाईट नाही आहे काय त्याच्यात. पण पण <laughs> तर काय बोलू, पण कसं आहे, काही कामं आपण हातात घेतलेली असतात आणि मग ती ठीक आहे ना, आता काय करणार. बघा आता फ्रँकली स्पीकिंग यूट्यूबमधून आपल्याला काय येत नाही आहे आणि आपल्याला घर चालवायचं आहे तर काम करायचं आहे. मग काम करायचं आहे तर जे आता आपल्याकडे काम आहे ते करतोय, कारण की दुसरं काम जर करायला गेलो की दुसरं काम जर भेटलं जरी तरी मग आपण आता जे यूट्यूबवर जसे ब्लॉग्स बनवतोय जसं टाईम भेटतोय आपल्याला तसं तसं पण नाही भेटणार मॅथ. तर ऑल अँड ऑल आडवं सारखंच आहे. ठेवलं कपडे धुतलेले मी आणि पाणी निघण्यासाठी ठेवलेले, गळतंय पाणी, गळतंय अजून त्याच्यातलं. ठीक आहे, अजून तर ते आहेत एक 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 करून धुवायचे आहेत. <laughs> मोबाईल चार्जिंगला लावतो तिथपर्यंत. मी बाहेर गेला का मोबाईल चार्ज लागतो ऑर्डर्ससाठी, चार्ज नसला का प्रॉब्लेम होतो.
डन. वर लावला चार्जला. आता चहा घेतो. चला झाला चहा, या चहा घ्यायला. चहा घेतो. आणि ॲक्च्युली मला झाडू मारायचा होता घरात. मी जसं बोललो तुम्हाला, छोट्या छोट्या मुंग्या आल्यात लाल, पण बघू कसं काय ते. आधी चहा घेऊ. तर पार्सल देऊन आलोय. चहा पितच होतो तिथपर्यंत ऑर्डर लागली.
आ रही.
काय बघताय?
काय गो, बिल काय गेलेलो फोटो काढले समाज.
सेकंड दाब ना.
तू
Thank you. काय नाव तुझं?
पाच.
पार्थ. काय करतो? शाळेत जातो का? किती आहेस?
हा, चौथी.
चौथीला. कुठे?
उर्दू.
अच्छा,
हम्म.
चौथीला आहे. मोठा दिसतो रे तू.
चौथीला. हा.
हा, बोनिटो बी वाटतं.
हा.
चल बाय.
हा.
पोचलो. दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक. कॅश ऑर्डर आहे. दोनशे एक, दोनशे दोन. ठीक. दिली ऑर्डर. ॲक्च्युली मी चहा पीत बसलो जस्ट, ऑर्डर लगेच लागली. चांगलं पण आहे, आज संडे आहे, त्या हिशोबात ऑर्डर पण चांगल्या पडतात. तर चहा अर्धाच राहिला आहे आणि तो तसाच ठेवला आहे, उघड्यावरच ठेवला आहे, कारण की <laughs> घाईघाईत निघून आलो. चला बॅक टू नाही माहिती, बॅक टू पवेलियन माहीत नाही. चला, ते आपले मित्र असे जवळ आल्यात. त्यांना ॲक्च्युली कळते, डिलिव्हरी पर्सन असला ना का ह्यांना बरोबर कळते का माणसाकडे जेवण आहे. जेवण आहे कळलं का मग बरोबर जवळ येतात. पण रात्री बरोबर त्रास देतात ना. काल मागे लागलेलं ना रात्री बारा वाजता त्या साईडून ईस्टमधून येताना हालत खराब झाली माझी. आहे ऑर्डर लागले अजून एक. बरं आहे, बरं आहे.
आलो घरी, भरपूर वेळ झाला, दोन सव्वा दोन झाले, सव्वा दोन. आज मी घड्याळ नाही घातलं, आहे इकडे घड्याळ, घड्याळ नाही घातला घाई घाईत. आणि पाऊस पण सुरू आहे ना, वॉटरप्रूफ नाही मिळत घड्याळ आपला, तो घड्याळ नाही घातला वरती. चहा बघा ठेवून गेलो तर पिता पिताच गरम करून पितो तो चहा. इथं पण त्याचं ऑर्डर लागलेली, गरम करून पितो आता तो. टोप टोप मोठा टोप खराब झाला आता, काय करणार, वेस्ट पण नाही करू शकत ना. वेस्ट का करायचं, चहा लागतो आपल्याला, चहा लागतो आपल्याला, वेस्ट काय करणार. आहे थोडंसं काम, बघू आता कसं काय. आज संडे आहे, त्या हिशोबात मग सांगता नाहीत काय, बघू. वातावरण पण पावसाचंच आहे, काय होतंय. घेतला चहा, सव्वा दोन वाजता चहा पितोय. नाही तसं चहा कधी पण चालतो मला, टायमिंगचा विषय नाही, चहा प्यायचा मजा. <laughs> या चहा प्यायला. चार वाजून बारा मिनटं झाल्यात, आलो घरी मी. आता चार वाजता ऑफलाईन झालो, चार पाचला. थोडं लेट लांब होतं, येता येता थोडा वेळ लागला. आता काय बनवू परत जेवायला, तर मी बिर्याणी घेऊन आलो आज. आठ दिवसानंतर बिर्याणी खाणार आहे मी आज, आठ दिवसानंतर बिर्याणी आणलं आहे. तर खातो, कारण की मला रील्स पण बनवायचे आहेत, कारण की रीच जर पाहिजेत तर व्हिडिओने काम होत नाही, रील्स लागतात. लोकं रील्स स्क्रील करतात, स्क्रोल करतात रील्स, आणि मग त्याच्यामध्ये पण करायचं आहे. जेवतो पटापट आणि मग कामावर बसतो. परत सहा वाजता आपल्याला ऑनलाईन पण यायचं आहे. या जेवायला. थांबलो जरा हायवेला. ऑर्डर तर झाल्यात माझ्या तशा, मलाच कंटाळा आला आहे. कालची मेहनत जास्त झाली, वाजले बघा किती, कालची मेहनत जास्त झाली आहे. आणि रील्स वगैरे झाले माझे म्हणून एका एका ब्लॉगचे झाले, फक्त एकाच ब्लॉगचे झाले. थोडं आराम पण करायचा होता म्हणून थोडा आराम पण केला मग, आणि निघालो. पाऊस पण रिमझिम आहे. हा रिमझिम पावसाचा एक प्रॉब्लेम असतो, याच्यामुळे नाही एक्स्ट्रा पे भेटत आणि भिजायला पण आता कंटाळा पण येतो. मोबाईल पण भिजते, सगळंच भिजते, रेनकोट तर ओला राहतो अंगावरती रात्रीपर्यंत मग तसाच. आहे वाट बघतोय, टाइमपास करतोय.
तर चला पोचलो घरी आता. आज जास्त लेट नाही झालं, साडे अकरालाच पोचलो घरी आता. घडा आता मिळत नव्हता खरं मला मोबाईल आणि किती वाजले? अकरा चाळीस, अकरा चाळीस झाले, पोचलो घरी आज. ठीक आहे, जास्त लवकर नाही तरी कालपेक्षा तरी लवकर पोचला. बाहेरच खाऊन आलो, चायनीज खाल्लं, शूट नाही केलं. मी तुम्हाला बोललो तसं तेवढा कॉन्फिडन्स नाही अजून माझ्यात कमी, दहा लोकांमध्ये एकदम शूट करू. आणि हे थम्सअप आणलं आता, तिकडेच घेतलेलं, उरले आता आता प्यायला आणलं आहे घरी. चला हा वाला ब्लॉग असा इकडेच संपवूयात, लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.